21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण झालेल्या मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यामध्ये कोसळल्याची घटना घडल्यानंतर राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. तर राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यासह शिवप्रेमींनी आज सकाळी राहुरी फॅक्टरी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथं निषेध व्यक्त केला. छत्रपती शिवरायांच्या स्मारकाजवळ शिवप्रेमींनी एकत्रित येऊन घोषणाबाजी केली. त्यानंतर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. यावेळी धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, शिवबा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदिनाथ कराळे, बाजार समितीचे माजी उपसभापती गोरक्षनाथ पवार, आदर्श नागरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, माजी सभापती सुरेश निमसे, प्रेरणा मल्टीस्टेटचे चेअरमन सुजित वाबळे यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, खरं भाग्य या महाराष्ट्राचं की असे थोर नेते नेतृत्व या महाराष्ट्राला लाभलं. त्यांनी त्यांच्या काळामध्ये मुंबईला गेटवे ऑफ इंडियाच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मला वाटतं 1900 किती 60-70च्या दशकात साधारणपणे बसवला असेल. तो देखील समुद्र किनाऱ्यावरच आहे. तो देखील पुतळा वादळी वाऱ्यांचा सामना करतो. पण या महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्यमंत्र्यांनी बसवलेला पुतळा आजही दिमाखात तिथे आहे. पण मात्र 7-8 महिन्यामध्ये पुतळा पडतो. मला जी जास्त माहिती जी आता थोडीफार जी माहिती मिळाली आहे त्यावरून ज्या कोणा त्या शिल्पकाराला हे ठेकेदार काम देण्यात आलं होतं त्याचा अनुभव नाहीये. जी आता माहिती कदाचित चुकीची देखील असू शकेल, पण ज्याला असे शिल्प उभा करण्याचा खूपसा अनुभव नाही, ज्याचं वय देखील कमी आहे, अशा माणसाला हे काम मिळतं कसं? आणि काय कारवाई राज्य सरकार, कारवाई ठीक आहे, कारवाई आज होईल, पण त्या कारवाईने हा महाराष्ट्राचा झालेला अपमान भरून त्या ठिकाणी निघणार नाही. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण जय जयकार करतो, त्यांचं नाव घेतो, प्रत्येक जण राजकारणामध्ये त्यांचा वापर करतो, पण मात्र खरंच आपण शिवप्रेमी असू ना तर महाराजांचे विचार नुसतंच महाराजांनी काय मुस्लिम द्वेष्टे होते, अमुक होते, लढाई असं नाही. महाराजांचं कार्य जगामध्ये प्रत्येकाने आदर्श घ्यावा असं कार्य महाराजांचं होतं. आणि खरंच आपण जर का महाराजांचं नाव घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असू, त्यांच्याप्रमाणे वागायचा विचार राज्यकर्त्यांनी सर्वांनीच त्या ठिकाणी केला पाहिजे. अरे महाराजांच्या राज्यामध्ये जे काय गड किल्ले बांधले गेले, जे काय त्यात मला वाटतं समोर ह्याचा किल्ला आहे, जंजिऱ्याचा किल्ला आहे, अक्षरशः आज ती वास्तू सर्व दिमाखामध्ये उभ्या आहेत. महाराजांचं व्यवस्थापन कौशल्य, राज्य करण्याचं कौशल्य, या सर्वच गोष्टी आज आपण जर खरं घेतल्या तर एक गोष्ट आपल्याला खरं ध्यानात घ्यावी लागेल, या राज्याला खरंच काहीतरी कुठं चांगल्या दिशेने जायचं असेल तर हे आपण आपापसातले मतभेद, कोण कुठल्या जातीचा कोण कुठल्या धर्माचा, त्यापेक्षा कायदा, जे नियम महाराजांच्या नियमाच्या बाबतीत खूप कडक होते. एखाद्या बाईच्या अंगाला हात लावता हात कापायची तुकडे चिक्के होती महाराज करायचे. आज मात्र राजरोसपणे या राज्यामध्ये 3-3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, 3-3 वर्षाच्या, आणि राज्य सरकारमधले पोलीस 12-12 तास कंप्लेंट घेत नाहीत. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये आपण राहतोय, लाज वाटते सांगायला. आणि म्हणून खरंच महाराजांचं राज्याचं त्या ठिकाणी अनुकरण करायचं असेल तर कायदा हाच सर्वश्रेष्ठ असं मानून आपण त्या ठिकाणी जगलो तर खरं कुठेतरी महाराजांच्या एक 10% तरी अनुकरण आपण करू शकू. कुणालाही त्या ठिकाणी पाठीशी घालण्याचं काम त्यांनी कधी केलं नाही. आणि कायदा नियम, नियम म्हणजे नियम, तो कुठल्या जातीचा असो कुठल्या धर्माचा असो, प्रत्येकाला एकच नियम. इथं मात्र आता कायद्याचं अक्षरशः त्या ठिकाणी राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था काही काही राहिलेलं नाही मित्रांनो. 3-3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, परत आता कुठेतरी बातमी डोंबिवलीमध्ये काय सगळं पाठीशी घालण्याचं काम चालू आहे. आणि खरं कायदा जो कोण पाळेल, कायद्याला नियमाला जो कोण पालन करेल, अशाला प्रतिष्ठा देण्याचं काम जर या राज्यामध्ये झालं तरच खरं पुढं महाराष्ट्राचं भवितव्य उज्ज्वल आहे. आणि तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायच्या लायकीचं आहोत. आपण जर कायद्याला लात मारून जर का आपण काही वेगवेगळ्या गोष्टी करायला लागलो तर भविष्यात हे परिणाम होतात आणि त्याची परिणती आज अक्षरशः छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी त्याची विटंबना होण्यामध्ये झालेला आहे. आणि म्हणून खरंच शिवाजी महाराजांचं आपल्याला काहीतरी त्यांच्यापासून प्रेरणा घ्यायची असेल तर आपापसातले मतभेद विसरून कायद्याला सर्वश्रेष्ठ मानून त्याप्रमाणे जर आपण गेलो तरच कुठेतरी भविष्य आहे.
यावेळी अशोक खुरुद, संदीप आढाव, दत्तात्रय मुसमाडे, जयसिंग घाडगे, बापू कोबरणे, अनिल इंगळे, सौरभ उंडे, सतीश वाळुंज, शरद वाळके, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, विष्णुपंत गीते, ज्ञानेश्वर बाचकर, संतोष आघाव, ललित चोरडिया, राजेंद्र लांडगे, चंद्रकांत कराळे, वैभव गाडे, अनिल येवले, चांगदेव पवळे, अभिजित आहेर, संदीप कोठुळे, प्रशांत मुसमाडे, राजेंद्र बोरुडे, कुणाल पाटील, अभि राऊत, आबा वरखडे, राहुल तमनर यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.